मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनेलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहात tharlatarmag आणि कुणीही एपिसोड मिस करायचा नाही, कारण की आज खूप इंटरेस्टिंग आणि चांगला भाग होणार आहे. थोडीशी मिस्टेक झाली हां. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड tharlatarmag चा.
मैत्रिणींनो, आजचा एपिसोड पूर्ण पहा. ती सायकॉलॉजिस्टसमोर कशी उत्तरं देणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. प्रियाला रविराजांचा फोन येतो आणि प्रियाला म्हणतात, तू वेळेवर तयार होतेस की नाही हे बघण्यासाठीच मी फोन केला होता. आपल्याला सायकॉलॉजिस्टकडे जायचं आहे, उशीर करून चालणार नाही. आणि त्यावर प्रिया म्हणते, हो बाबा, मी वेळेत निघेल. त्यावर रविराज म्हणतात, टेन्शन घेतलेलं नाहीयेस ना? सायकॉलॉजिस्टसमोर बसून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं जरा अवघडच असतं. आणि प्रिया म्हणते, नाही बाबा, टेन्शन कसलं. आणि तुम्ही म्हणालात ना सायकॉलॉजिस्ट चेहऱ्याकडे पाहून आपल्या हावभावावरून अंदाज लावेल, आणि मी खरं खरं बोलते ना, ते खोटं खोटं बोलेल त्यालाच भीती, आपल्याला काय भीती आहे? आणि काहीही बोलले त्यावरून त्यांना कळेलच ना की खरं काय आणि खोटं काय. रविराजांना बाप म्हणून आता प्रियाची खूप काळजी लागली. हं, असो. ते म्हणतात की ते रिपोर्ट्स आले ना की आपण अर्जुनला गप्प करू शकू. हे बघ, मी निघतोय, तू पण निघ, आपण एकत्र निघू. आणि प्रिया म्हणते, हो बाबा. आणि ते फोन ठेवतात. प्रिया स्वतःशीच म्हणते, या सगळ्या अग्निपरीक्षा मी एकटीनेच द्यायच्या का? महिपत काय करतो बघ बघ करतो आणि ऑर्डर सोडतो असं म्हणते आणि महिपतला कॉल लावते. महिपत म्हणतो, बोला डॉक्टरीनबाई, गेली का त्या सायकोवर? आणि त्यावर प्रिया म्हणते, म्हणजे मी आज सायकॉलॉजिस्टकडे जाणार आहे चौकशीसाठी, हे तुमच्या लक्षात आहे तर? आणि महिपत म्हणतो, असं कसं विसरेल मी? अर्जुन सुभेदार बरोबर माझी काही जुळत नसेल पण त्याचं एक मत मला 113% पटतंय. तुला अशाच कुठल्या तरी मनाच्या डॉक्टरांची गरज आहे. आणि प्रिया म्हणते, मी तिथे उपचारासाठी जात नाहीये, पण त्या सायकॉलॉजिस्टला माझ्या मनात काय सुरू आहे हे जवळजवळ कळेल याची भीती मला वाटते. आणि माझा चेहरा, माझी बॉडी लँग्वेज हे कसं लपवू मी? हां, सांगा ना, कशी लपवू मी? खोटी साक्ष देत आहे हे कोणापासूनही लपवू शकते, पण त्यांच्यापासून कशी लपवू? त्यावर महिपत म्हणतो, मग तुझी ती ॲक्टिंग कोण्या कामाची? ती ॲक्टिंग कर ना, तुझी ती ॲक्टिंग काय कामाची आहे? तुला ॲक्टिंगचं बक्षीस पण दिलं आहे ना उत्कृष्ट खलनायिका म्हणून, कर ना थोडी ॲक्टिंग. आणि प्रिया म्हणते, ते तर मी करेलच हो, जर माझ्या नाकातोंडात चिखल जायला लागला ना तर तुम्हाला मी त्या चिखलात ओढेल. जर त्याला कळलं की मी कोर्टात खोटी साक्षी दिली होती आणि तसं जर झालं तर त्या रिपोर्टमध्ये लिहिलं ना तर. आणि तेवढ्यात मागून अश्विन तन्वी म्हणून हाक मारतो. एकसारखं तिच्याकडे पाहतो. आता असं आपल्याला वाटतं का ह्यानं काहीतरी नक्कीच ऐकलेलं आहे. आणि ती पण खूप टेन्शनमध्ये येते आणि जवळ येऊन ते विचारतो, माझी ग्रे कलरची फाईल पाहिली आहेस का? आणि तिला काय म्हणतो ते काहीच ऐकू येत नाही, कारण ती ह्याच विचारात असते की ह्याने नेमकं काय ऐकलं असेल. आणि परत प्रिया म्हणते, कोणती फाईल आणि तू मला दिली होतीस का? अश्विन म्हणतो, अरे यार, कुठे ठेवली, इथेच कुठेतरी ठेवली होती. आणि तो ड्रॉवर वगैरे चेक करतो आणि त्याला ती फाईल सापडते आणि तो म्हणतो, मीच ठेवली आणि मीच विसरलो. तो जायला निघतो, तन्वीकडे पाहतो आणि ती तिला म्हणतो, अरे तुझी आज चौकशी आहे ना, तुझ्या चौकशीसाठी ऑल the best. आज जे काही घडलंय ना ते सगळं खरं खरं सांग हा. त्यावर प्रिया म्हणते, अरे अश्विन मी कशाला घाबरू, मला सगळं माहिती आहे. ती म्हणते, अर्जुन हे मुद्दाम करतोय मला त्रास व्हावा म्हणून, मी कोणत्याही चौकशीला सामोरे जायला तयार आहे रे. तिला जवळ घेतो आणि म्हणतो, I am so proud of you. चल येतो मी, काळजी घे. आणि इकडे सगळे डायनिंग टेबलवर असतात. प्रतापराव म्हणतात, पूर्णाई कुठे आहे? आणि सायली सांगते, त्या कोणाशी तरी फोनवर बोलत होत्या, मी त्यांचा नाश्ता देऊन आलीय. आता प्रिया तिथे येते आणि कल्पना म्हणते, अगं तू कुठे निघालीयस? आणि त्यावर प्रिया म्हणते, हो आई, अगं तुझ्या धाकट्या सुनेवर होणारे आरोप काही थांबतच नाहीयेत ना, तिला लिगल चौकशीला सामोरं जावंच लागणार आहे, तेही सायकॉलॉजिस्टच्या समोर. त्यावर अर्जुन म्हणतो, तू एका मर्डरची I witness आहेस हे विसरून जाऊ नकोस. हे तुला सगळंच फॉलो करावं लागणार आहे. तू कोणाची मुलगी आहेस, कोणाची सून आहेस, कोणाची बायको आहेस, या गोष्टीमुळे कोर्टाला काही फरक पडत नाही. प्रतापराव म्हणतात, ही सगळी लीगल प्रोसिजर आहे, हे मी तुला ह्या अगोदरही सांगितलंय, एवढा इश्यू करण्याची काही गरज नाहीये. पुढे ते म्हणतात, शांतपणे तिथे जा, खरी खरी उत्तरं दे आणि घरी वापस ये, इतकं सोपं आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, बरोबर आहे. आणि कल्पना म्हणते, पण तन्वीने त्या सायकॉलॉजिस्टसमोर उत्तरं का द्यायची? त्यावर प्रतापराव म्हणतात, आपल्याला कायदा कळतो का? नाही ना, मग ज्यांना कळतो त्यांना त्यांचं काम करू दे, तू का मध्ये बोलतेस? कल्पना त्यावर म्हणते, आता तुम्ही ठरवलंच कोणाला तरी पाठीशी एकाला घालायचंय, त्यामुळे मला काय बोलता येणार आहे? मग अर्जुन म्हणतो, काहीतरी बोलणार तोच. सायलीला समजतं की आता विषय वाढणार आहे आणि सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही नाश्ता करणार आहात का? आणि अर्जुनला पण समजतं की तो चिडून म्हणतो, काही नको, निघूया का आपण? तसंही आपण सायकॉलॉजिस्टच्या अगोदर पोहोचायला हवंय आपल्याला. अर्जुन प्रियाला म्हणतो, चल आपण एकत्रच एका ठिकाणी जाऊया, लिफ्ट देऊ का तुला? त्यावर प्रिया म्हणते, तूच म्हणतोस ना केस आणि घर दोन्ही वेगवेगळ्या ठेवायच्या, मग कशाला, येते माझं मी. आणि परत अर्जुन म्हणतो, ठीक आहे, नसेल यायचं तर नको येऊ, पण वेळेवर ये. जर तू वेळेत आली नाहीस आणि पोहोचली नाहीस तर तुझ्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट पण निघेल. आणि अर्जुन पुढे जातो. सायली म्हणते, आई मी सगळी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली आहे, तुम्हाला विमलताई गरम गरम पोळ्या करून देतील, ताक प्या हां. आणि प्रतापरावांना पण म्हणते, बाबा न विसरता डबा घेऊन जा हां. सायली सगळ्यांना बोलून तिथून निघून जाते आणि कल्पना तन्वीला म्हणते, तुला हे चौकशीसाठी बोलवले ना ते मला अजिबात पटलेलं नाही. आणि कल्पना म्हणते, घाबरू नकोस, खरी खरी उत्तरं दे. त्यावर प्रतापराव म्हणतात, ती जर खरं बोलत असेल ना तर घाबरण्याची काहीच गरज नाहीये, कर नाही त्याला डर कशाला, काय गं तन्वी, बरोबर नाही ना? आणि प्रिया म्हणते, अगं आई, कोर्ट कचेरी हे शब्द फक्त घाबरवतात गं आपल्याला. मैत्रिणींनो, तिचीच किती घाबरगुंडी उडाली आहे असं ती दाखवत नाहीये, पण आतून खूप घाबरली ती. चला असं बघू आपण पुढे काय होणार आहे ते.
प्रतापराव कल्पनाला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण कल्पना तिने तन्वीच्या नावाची आंधळी पट्टी बांधलेली असते, तिच्याशिवाय तिला काही दिसतच नाहीये. कल्पना प्रतापरावावर तनतन करते आणि उठून जाते. इकडे ऑफिसमध्ये चैतन्य गुड मॉर्निंग वगैरे विश करतो आणि सायली घरचा विषय काढते. म्हणते, आता बाबा माझ्याशी पूर्वीसारखं वागत आहेत ना, आता जास्त चिडचिड पण करत नाहीत, मला खूप आनंद होतोय. आणि त्यावर चैतन्य म्हणतो, लहान मुलांसारखं आहे बघ तुझं वहिनी, लहान मुलांना कसं चॉकलेट दिल्यावर कसा आनंद होतो त्यांना, खुश होतात, तसं झालंय अगदी तुझं. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, बाबा लगेच समजून घेतात पण मम्मा नाही समजून घेणार. आणि चैतन्य विचारतो, आपल्या उत्सवमूर्ती कुठं आहेत? आणि सायली सांगते, त्या येत आहेत आपल्या लॉयर बरोबर. आता ते सायकॉलॉजिस्ट पण आलेले आहेत, त्यांचं स्वागत वगैरे होतं, एकमेकांची ओळख होते. सायकॉलॉजिस्ट म्हणतात, मी शंतनू आहे. आणि अर्जुन म्हणतो, हे चैतन्य गडकरी माझे असिस्टंट, ही माझी बायको सायली सुभेदार. आणि ते सायकॉलॉजिस्ट म्हणतात, मी शंतनू राऊत. अर्जुन त्यांना बसायला सांगतात आणि म्हणतात, मला वाटतं मलाच उशीर झाला की काय, मला वाटलं ते विटनेस येऊन बसली असेल. त्यावर अर्जुन म्हणतो, नाही. त्या जरी पंक्च्युअल नसल्या तरी त्यांचे लॉयर पंक्च्युअल आहेत. असं म्हणताच रविराज आणि प्रिया तिथे येतात. अर्जुन त्यांची ओळख करून देतो, हे रविराज किल्लेदार आणि ही त्यांची मुलगी प्रिया मधुकर आणि हे आहेत शंतनू राऊत. आता सगळ्यांचा परिचय देऊन घेऊन झालेला आहे. अर्जुन म्हणतो, चहा कॉफी घेशील का सिनियर? त्यावर रविराज म्हणतात, नको, आपण कामाला सुरुवात करूया का? आणि शंतनू राऊत म्हणतात, मला प्रिया मधुकर उर्फ तन्वी यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. त्यावर प्रिया म्हणते, हो विचारा विचारा, काय विचारायचं ते विचारा, मी अजिबात कोणाला घाबरत नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, वा वा, व्हेरी गुड, म्हणजे तुझा कॉन्फिडन्स आवडला हां मला. मग प्रिया म्हणते, हा कॉन्फिडन्स खरं बोलण्यातून येतो हां अर्जुन. माझं स्टेटमेंट पहिल्या दिवसापासून हेच आहे आणि त्यात काहीही बदल झालेला नाहीये. तू कितीही सायकॉलॉजिस्ट कर, माझं स्टेटमेंट तेच राहणार आहे. आणि रविराज म्हणतात, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. सायकॉलॉजिस्ट प्रियाच्या चेहऱ्याकडे पाहत असतात आणि त्यावर अर्जुन म्हणतो, मी कुठं म्हणालो तू खोटं बोलणार आहेस, मग हा विचार तुझ्या मनात आलाच कसा? आणि रविराज विषय बदलत म्हणतात, आपण प्रोसिजरला सुरुवात करूया का? का इकडचं तिकडचंच बोलत राहायचं आहे? आणि प्रियाचा कॉन्फिडन्स लूज पडला आहे, पण ती तसं चेहऱ्यावर दाखवत नाही. अर्जुन म्हणतो, चला आपण सुरू करू. प्रश्न अर्जुनच विचारणार आहे आणि सायकॉलॉजिस्ट फक्त निरीक्षण करून ठरवणार आहेत. आणि अर्जुन म्हणतो, खुनाच्या रात्री काय काय झालं, म्हणजे तू काय काय पाहिलंस त्यावर काय? आणि प्रिया म्हणते, हो हो सांगते ना, सगळं सांगते. आणि ती म्हणते, त्या दिवशी माझ्या पोटात दुखू लागलं, मग मी आणि विलास काका आम्ही घरी आलो. मी थेट माझ्या खोलीमध्ये गेले, मग मला भांडणाचा आवाज आला. बाहेर येऊन पाहिलं तर विलास काका आणि मधुभाऊ यांच्यामध्ये भांडणं होती. आणि मध्येच अर्जुन म्हणतो, तुला त्यांची पाठ दिसत होती की त्यांचा चेहरा दिसत होता की प्रोफाईल दिसत होता? प्रियाला त्याचा राग येतो आणि म्हणते, मी कन्फ्यूज व्हावी म्हणून बोलतोयस ना? पण अर्जुन, हे सगळं ना आता जुनं झालं आहे अरे. त्याचा काही उपयोग होणार नाही. पुढे सांगू? अर्जुन म्हणतो, सांग ना, प्लीज सांग. पण सांगता सांगता चक्कर येऊन पडू नकोस. सायली आणि चैतन्य एकमेकांकडे पाहून हसतात. पुढे अर्जुन म्हणतो, ऑफिसच्या बाहेर ॲम्ब्युलन्स नाहीये ना? आणि रविराज म्हणतात, नो पर्सनल कमेंट प्लीज. त्यावर सायकॉलॉजिस्ट म्हणतात, ॲडव्होकेट किल्लेदार, इथे कुठलेही प्रश्न विचारले तरी माझं ॲनालिसिस न्यूट्रल तेच असणार आहे, त्यामुळे तुम्ही बोला. मग प्रिया सांगते, विलास काकावर मधुभाऊ ओरडत होते, माझे पैसे द्या. मग त्यांच्यात हातापायी सुरू झाली. मधुभाऊने विलास काकाला जोरात खिडकीकडे ढकललं. त्यावर अर्जुन म्हणतो, एक मिनिट, एक मिनिट. लास्ट स्टेटमेंटमध्ये तू म्हणाली होतीस की मधुभाऊची ताकद कमी पडत होती म्हणून त्यांनी पिस्तूल काढली. प्रिया आता घाबरलीये मैत्रिणींनो आणि सांगते की ह्या गोष्टीला आता 2 वर्ष होऊन गेली, तपशिलात थोडा फरक तर पडणारच ना? त्यावर अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. कारण ज्या गोष्टी आपण स्वतः बघतो ना त्या कितीही वर्ष झाल्या तरी आपल्या लक्षात राहतात. ज्या स्टोरीज आपण क्रिएट करतो त्या आठवायला जरा प्रॉब्लेम होतो. आणि रविराज म्हणतात, तू माझ्या क्लायंटवर आरोप करतोयस. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, प्लीज कंटिन्यू. आणि मग प्रिया म्हणते, मधुभाऊने त्यांच्या पॅन्टच्या खिशातून बंदूक काढली आणि विलास काकाच्या डोक्यावर धरली. मैत्रिणींनो बघा, प्रियाने आता खाल्ली आहे माती. हे ऐकून अर्जुन परत म्हणतो, एक मिनिट, आणि विचारतो, हे तू कुठून बघितलंस? त्यावर प्रिया म्हणते, आधी मी दाराआडून बघत होते आणि नंतर जेव्हा भांडणं वाढत गेली तेव्हा मी टेबलाच्या मागे लपून बसले होते. अर्जुन म्हणतो, आश्रमात आपण जेव्हा रिकन्स्ट्रक्शन केलं तेव्हा तुझं स्टेटमेंट होतं की जिथून तू लपून बघत होतीस तिथून तुला मधुभाऊ बंदूक कुठून काढली हे तुला दिसत नव्हतं. आता मात्र प्रियाचा घसा कोरडा पडला आहे. सायकॉलॉजिस्ट पण प्रियाकडे निरीक्षण करून पाहत आहेत आणि त्यावर प्रिया म्हणते, हो. नंतर अर्जुन म्हणतो, आणि आता असं म्हणतेस की मधुभाऊने पॅन्टच्या खिशातून पिस्तूल काढली. काहीतरी एक ठरव ना. त्यावर प्रिया म्हणते, हो, पॅन्टमधून काढलेलं दिसलं मला. आणि परत अर्जुन म्हणतो, बाय the way, कोर्टाच्या स्टेटमेंटमध्ये तू म्हणालीस मधुभाऊने लेहंग्याच्या खिशातून पिस्तूल काढलं होतं. नेमकं मधुभाऊने काय घातलं होतं, पॅन्ट की लेहंगा? त्यावर प्रिया म्हणते, सॉरी, पॅन्ट नव्हती, लेहंगा होता, लेहंगा. आणि अर्जुन म्हणतो, तुझं हे तुला आठवत नाहीये तेव्हा मधुभाऊने पॅन्ट घातली होती की लेहंगा घातला होता, पण हे आठवतंय की त्यांनी खिशातून पिस्तूल काढली होती. प्रिया म्हणते, जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं मी तुला सांगितलंय आणि हे असे फालतू डिटेल्स लक्षात ठेवायला ही काय मेमरी गेम आहे का? आणि रविराज म्हणतात, तू हायपर होऊ नको. त्यावर प्रिया म्हणते, बाबा तो उलटसुलट प्रश्न मुद्दाम विचारतोय, त्याला माहिती आहे ना मला पॅनिक अटॅक येतात. आणि रविराज म्हणतात, उलटसुलट प्रश्न विचारणंच त्याचं काम आहे. प्रिया शंतनू राऊतला विचारते, ह्याने जे माझ्यावर असं प्रेशर टाकलं तर चौकशीत काही गडबड झाली तर? असं होऊच शकतं ना? आणि लगेच ते सायकॉलॉजिस्ट नोट आउट करून घेतात. त्यावर अर्जुन म्हणतो, तन्वी, ते सायकॉलॉजिस्ट आहेत, जज नाहीत, त्यांना कन्व्हिन्स करू नकोस. आता माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. अर्जुन विचारतो, मधुभाऊने पिस्तूल कुठून काढलं हे तुला कसं कळलं? त्यावर प्रिया म्हणते, मी अंदाज लावला. म्हणजे अजून कुठून कळणार ना, त्यांच्या हातात तर पिशवी वगैरे काही नव्हती.
अर्जुन म्हणतो, अंदाज? ओके. पुढे प्रिया सांगते, मधुभाऊने विलासकाकाला पुढे ढकललं आणि थंडपणे नजरेला नजर देत गोळी घातली. आणि उद्याच्या भागामध्ये अर्जुन म्हणतो, आता मला माझ्या प्रश्नांची उत्तरं पाहिजेत. मधुभाऊने धक्का दिला होता की त्यांचा जोर कमी पडला होता? विलास मधुभाऊवर भारी पडला होता की मधुभाऊवर विलास भारी पडला होता? मधुभाऊने विलासला खुर्चीत बसून गोळी झाडली होती की उभ्या उभी गोळी झाडली होती? मागच्या स्टेटमेंटमध्ये तू काय म्हणाली होतीस नीट आठव आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, आत्ताच्या आत्ता. त्यावर प्रिया पण तेवढ्याच रागाने खुर्चीतून उठून म्हणते, बास, मी कुठलीही उत्तरं द्यायला बांधील नाही आहे. आणि अर्जुन म्हणतो, बांधील आहेस. तुझ्या चौकशी ऑर्डर कोर्टाकडून आले आहेत हे विसरू नकोस. मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईक नक्कीच करा. भेटूया आपण अशाच नवीन भागामध्ये.